City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नोंदणी व मुद्रांक विभाग कार्यालय राळेगावच्या बाजूच्या शौचालयात घाणीचे साम्राज्य. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव हा तालुका आदिवासी बहुल म्हणून ओळखला जातो, म्हणून या तालुक्यात सामान्य नागरिकांना कवडीमोल महत्व असल्याचं चित्र दिसून येत आहे. राळेगाव येथे भव्य अशी मध्यवर्ती प्रशासकीय इमारत आहे. येथे सर्व विभागाचे कार्यालय आहे. येथे संपूर्ण राळेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिक आपले कामे घेऊन येतात. मात्र या नागरिकांना दिवसभर या कार्यालयात दुर्गंधी सहन करावी लागते, हे मात्र खरे. राळेगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालयाजवळ पुरुष प्रसाधन आहे. यामध्ये संपूर्ण घाणीचे साम्राज्य पसरले आहे व येथे दिवसभर घमघमाट दुर्गंधी चालतो. येथे येणारे नागरिक खराब दुर्गंधीमुळे त्रस्त आहेत व ही दुर्गंधी दुय्यम निबंधक कार्यालयात येत असते. तर येथील दररोज काम करणारे कर्मचारी व कार्यालयात येणाऱ्या नागरिकांची अवस्था काय असेल? मात्र याकडे तहसील विभागातील वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष द्यावे असं राळेगाव तालुक्यातील नागरिकांत बोलले जात आहे. हे मात्र विशेष. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.